तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मांमधील 60 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबतचा 14 जुलै 2024चा हा GR आहे. या GR मध्ये महत्त्वपूर्ण जी काही माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. जसं की यामध्ये अर्जाची प्रक्रिया काय आहे, पात्रता काय आहे, अर्ज कोण करू शकतं, कागदपत्रे काय लागतात, थोडक्यात या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. प्रस्तावना पहा. भारत देशात विविध धर्मांचे व पंथांचे अनुयायी वास्तव्यात आहेत आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते असून महाराष्ट्र सर्वाधिक महान संत तसेच धर्मगुरू होऊन सुद्धा गेलेले आहेत, ज्यांच्या विचारांचा प्रसार हा भारताच्या सीमा ओलांडून झाला असून एक पावनभूमी म्हणून महाराष्ट्राचे नाव घेतले जाते. भरपूर कुटुंबांचे नागरिकांचे तीर्थयात्रा करण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही आणि ही बाब शासनाने घेतलेली आहे. आणि ज्येष्ठ नागरिक जे आहेत, जे 60 वर्ष किंवा त्यावरील अधिक आहेत, यांना मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आता सुरू करण्यात आलेली आहे. काय आहे शासन निर्णय ते समजून घ्या. राज्यातील सर्व धर्मांमधील ज्येष्ठ नागरिक असतील, जे 60 वर्ष पूर्ण झालेले आहेत किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत, त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्याबाबतचा हा GR आहे. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. सदर योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे ते आहे राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा आहे. योजनेची व्याप्ती जर पाहिली तर भारतातील सर्व तीर्थक्षेत्र असतील, महाराष्ट्रातील सर्व तीर्थक्षेत्र असतील आणि यामध्ये प्रवास खर्चाची जी काही मर्यादा आहे तर कमाल मर्यादा पर व्यक्ती 30,000 इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश असेल आणि हा जो खर्च आहे तो सरकार करणार आहे, कारण यामध्ये ही मोफत योजना राबवण्यात येणार आहे असं सांगितलं आहे. योजनेचे लाभार्थी कोण आहेत तर महाराष्ट्र राज्यातील 60 वर्ष वय व त्यावरील जे काही ज्येष्ठ नागरिक असतील ते यासाठी अर्ज करू शकतात. योजनेसाठी लाभार्थ्याची पात्रता काय असणं गरजेचं आहे ते पहा. लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. वय वर्ष 60 व त्यावरील ज्येष्ठ नागरिक. लाभार्थी कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न जे काही आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी. त्यानंतर अपात्रता पहा. अपात्रता म्हणजेच अर्ज कोण करू शकत नाही, तर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजे इन्कम टॅक्स भरतात ते अर्ज करू शकत नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित असेल, कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागात काम करत असतील, उपक्रमात काम करत असतील, मंडळात काम करत असतील, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या जे काही संस्थेमार्फत काम करत असतील आणि किंवा सेवानिवृत्ती घेत असलेले आहे सदस्य जे असतील असे सदस्य पात्र ठरणार नाही. पण तथापि 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे जे काही कार्य करत असलेले कर्मचारी असतील, स्वयंसेवी कामगार असतील आणि कंत्राटी कर्मचारी असतील ते मात्र इथे पात्र ठरणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत ते इथे पात्र नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत ते इथे पात्र नाहीत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहे, जसे की ट्रॅक्टर वगळून, शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर वगैरे असतो तो वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना नावावर नोंदणीकृत आहेत, तर चारचाकी वाहने असतील त्यांच्याकडे ते इथे अर्ज करू शकत नाही, ट्रॅक्टर वगळून. त्यानंतर प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं आवश्यक आहे आणि कोणत्याही संसर्गजन्य रोगाचे ग्रस्त नसावे, जसं की TB, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरोनरी अपुरेपणा, कोरोनरी थ्रोम्बोसिस असेल, मानसिक आजार असेल, संसर्गजन्य कुष्ठरोग असेल, यासाठी तुम्ही यामध्ये काही आजार असेल तर तुम्ही अर्ज करू शकत नाही. अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून 15 दिवसापेक्षा जास्त जुने नसावे. म्हणजे जो कोणी ज्येष्ठ नागरिक जाईल त्याला सरकारी दवाखान्यातनं जे काही प्रमाणपत्र आहे, आरोग्य तपासणी पूर्ण झालेली आहे, जे काही आजार नाही असं तुम्हाला 15 दिवसाचं जे काही जास्त जुनं नसलं पाहिजे असं प्रमाणपत्र लागणार आहे. तसेच अर्जदारांनी जर प्रवासासाठी खोटी माहिती दिली किंवा कोणतीही माहिती लपवली तर अर्ज केला असेल तर त्या प्रवासासाठी अपात्र ठरवले जाईल, तो इथे पात्र नाही आणि त्याला कधीही योजनेचा इथून पुढे लाभ घेता येणार नाही. आणि असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की पात्रता व अपात्रता निकषामध्ये जर काही सुधारणा करायची असेल तर आवश्यकतेनुसार ती करण्यात येणार आहे. त्यानंतर आता कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत ते पहा. योजनेसाठी लाभासाठी ऑनलाईन अर्ज करण्यात येणार आहे, म्हणजेच या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज जे आहेत ते आता सुरू होतील. लाभार्थ्याचे आधार कार्ड ऑनलाईन अर्जच करायचा आहे, त्यासाठी लाभार्थ्याचे आधार कार्ड किंवा रेशन कार्ड लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, डोमासाईल सर्टिफिकेट, डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला सुद्धा देऊ शकता. आणि जर यापैकी जन्माचा दाखला किंवा डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर 15 वर्षापूर्वीचं तुम्ही रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र जे आहे ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे आणि जर उत्पन्नाचा दाखला हा नसेल तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड सुद्धा तुम्ही देऊ शकता. वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. आता वैद्यकीय प्रमाणपत्र लागणार आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र तुम्ही सरकारी दवाखान्यातून घेऊ शकता, जे काही आजार नाही असं. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक लागेल आणि सदर योजनेच्या अटी शर्ती पालन करण्याबाबतचे हमीपत्र. हमीपत्र ते जे काही ॲप असेल, वेबसाईट असेल त्यावरतीच हमीपत्र तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारची ही योजना आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर त्याची जी काही यादी आहे ती यादी लॉटरीद्वारे काढण्यात येईल आणि लॉटरीद्वारे जी निवड होईल त्यामध्ये इथे ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेसाठी पाठवण्यात येणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया सुद्धा यांनी दिलेली आहे. जे काही योजनेचा अर्ज पोर्टल येणार आहे, मोबाईल ॲपद्वारे सुद्धा करू शकता आणि सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन सुद्धा ऑनलाईन अर्ज भरू शकता. अशा पद्धतीने तीन पद्धती असणारे ऑनलाईन वेबसाईटवरती, मोबाईल ॲपद्वारे आणि सेतू सुविधा केंद्रामध्ये सुद्धा जाऊन तुम्ही हा अर्ज करू शकता. पात्र ज्येष्ठ नागरिकांना या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सुद्धा करता येणार आहे. ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रामध्ये उपलब्ध असणार आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असेल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. अर्ज करताना जो काही लाभार्थी आहे तो स्वतः उपस्थित असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचा थेट फोटो काढण्यात येईल आणि केवायसी करण्यात येणार आहे. यासाठी अर्जदाराने खालील माहिती आवश्यक असेल, जसे की कुटुंबाचं रेशन कार्ड म्हणजेच ओळखपत्र आणि स्वतःचे आधार कार्ड. ऑनलाईन अर्ज झाल्यानंतर जे काही पात्र यादी आहे ती पोर्टलवरती, ॲपवरती जाहीर करण्यात येणार आहे. आणि यामध्ये एक असा पॉईंट देण्यात आलेला आहे, ते भरपूर जणांनी वाचला नसेल तर 75 वर्षापेक्षा ज्यांचं जास्त वय आहे त्यांनी सोबत जोडीदार घेऊ शकता, म्हणजे सहाय्यक घेऊ शकता, घरातील कोणताही व्यक्ती घेऊ शकता. त्याचं वय 21 वर्ष ते कमीत कमी 50 वर्षापर्यंत असणं, कमीत कमी 21 जास्तीत जास्त 50 अशा पद्धतीने तुम्ही एक मदतनीस म्हणून प्रवासासाठी घेऊ शकता जर तुमचं वय 75 पेक्षा जास्त असेल तर. तर अशा प्रकारचा हा GR आहे. यामध्ये जे काही तीर्थक्षेत्र असतील, मंदिरांची नावं असतील आणि कोणकोणते स्थान आहेत भारतामधील ते सर्व यामध्ये देण्यात आलेले आहेत. याची जी यादी आहे सुद्धा GR मध्ये देण्यात आलेली आहे. तर भारतातील सर्व जे काही तीर्थक्षेत्र आहेत, कुठे कुठे जाता येणार आहे ज्येष्ठ नागरिकांना, ते सुद्धा यादी इथे खाली दिलेली आहे. तर याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. या GR ची लिंक पहा, डाउनलोड करा आणि यामध्ये सर्व माहिती एकदा पुन्हा वाचून घ्या. महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.